जुन्या वादातून झालेल्या मारहाणीत तरुणाला ट्रॅक्टरखाली ढकलून देत खून केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी तिघा तरुणांवर गुन्हा दाखल केला आहे. विशाल आप्पासो लोकरे वय एकोणतीस, संतमळा असे मयत तरुणाचे नाव असून सागर मनोहर वाघमारे वय एकोणतीस, यश अरुण चौगुले वय सव्वीस व संतोष मनोळे वय सव्वीस राहणार इचलकरंजी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी मयताचा भाऊ निलेश आप्पासो लोकरे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास विशाल लोकरे हा त्याचा मित्र अनिकेत तोडकर याच्यासोबत उत्तम चित्रमंदिर परिसरातील समता वाईन शॉप येथे पार्सल नेण्यासाठी गेला होता. त्याचवेळी सागर वाघमारे याने विशाल याच्यासोबत वाद घालण्यास सुरुवात केली. त्याच दरम्यान सागर याच्यासोबत यश चौगुले व संतोष मनोळे अशा तिघांनी मिळून विशाल याला धक्काबुक्की करत जीवे मारण्याच्या उद्देशाने रस्त्यावरून निघालेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली ढकलून दिले. त्यामध्ये विशाल याच्या डोक्यास, पोटाला व मांडीला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. त्याला तातडीने त्याच्या मित्रांनी व नागरिकांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले, परंतु परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला रात्रीच्या सुमारास सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्या ठिकाणी उपचार सुरू असताना मध्यरात्रीच्या सुमारास विशाल याचा मृत्यू झाला.